Ambegaon तालुक्याच्या पूर्व भागात गुरुवारी सायंकाळी झालेल्या दमदार पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक पिके वारा आणि पावसामुळे जमीनदोस्त झाली आहेत. काही ठिकाणी पत्रा शेड, गोठ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त भागातील गावांची शासनाच्या वतीने पाहणी करून पंचनामे देऊन भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गुरुवारी सायंकाळी तालुक्याच्या पूर्व भागातील पोंदेवाडी, काठापूर, लाखनगाव, पारगाव परिसरात जोरदार वाऱ्यासह दमदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे अनेक पिके भुईसपाट झाली. वारा आणि पाऊस एकत्र असल्याने शेती पिके सपाट झाली. हा पाऊस निरगुडसर, अवसरी, पिंपळगाव, खडकी, चांडोली, मंचर याही परिसरात जोरदार झाला. त्यामुळे सर्वत्र शेतात पाणी साचले. विहिरी तुडुंब भरल्या आहेत. काही विहिरींचे पाणी विहिरीवर वाहत आहे. अनेक ठिकाणी पाणी साचले असून पुढील पंधरा दिवस शेतीत वापसा होणार नसल्याचे शेतकरी बांधवांनी सांगितले. काठापूर बुद्रुक येथील हनुमंत तुकाराम जाधव यांच्या शेतात असलेले पत्रा शेड वाऱ्याने उडून गेले. शेडचे पत्रे दोनशे ते तीनशे फूट लांबवर फेकले गेले. यामुळे जाधव यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटल्या, खांब वाकले. यामुळे आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात झालेल्या नुकसानीची पाहणी करून शासनाने पंचनामे करावेत अशी मागणी काठापूरचे माजी उपसरपंच विशाल करंडे यांनी केली आहे.
माझं नाव हनुमंत तुकाराम जाधव, मुक्काम पोस्ट काठापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझ्या शेतीलगत शेड उभं केलं होतं, तर काल अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळं शेडचे पत्रे सगळं पाईप वगैरे सगळे मोठी कमीत कमी दीड ते दोन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. आणि शेजारी फुलाचा बाग ते सुद्धा पूर्ण नुकसान झालेले आहे. त्यामुळं सरकारने मला कमीत कमी काय जे काय होईल तेवढं नुकसान भरपाई द्यावं अशी सरकारकडे विनंती.
पाईप तिकडे उडाले नाही. आतापर्यंत लय वारा होतं, कधीच नाही असं वा- वा- उडालं नाही.
लय अफाट वर
ऊस पडला मग त्याच्याहून आणि ऊस कधी रेलं हे होत नाही. याचा ऊस बघा बरं, आपल्या इकडे नाही रेला, इथं आका दाबायला लागला.
फुलाचं काढ रे, असं ते पत्र आहे पाहिजे.
हो ना. नटा बोलला जरी असला ना तरी फेकला.
नाही नाही काहीच नाही, मग तो परत डायरेक्ट खाली खाली
हा उपासला असतं ना मग. हा ना, पत्रा एवढा लांब फेकली, याचा अर्थ ते वारा नाही लय जबर नाही.